मी माझ्या माझ्या बाप समाजाच्या गावागावात जाईन जिल्हा जिल्ह्यात जाईन तालुक्या तालुक्यात जाईन राज्याभर जाईल <coughs> मी त्यांच्याकडे आणि त्यांना जाऊन विचारत पण आंतरवलित नकोच हे माझा शंभर टक्के मन मला सांगायला लागले पण आमचं गाव आमचं गाव हे शब्द चांगला नाही आमचं गाव कारण राज्यानं राज्या हे गाव राज्याच झालेलं आहे इथली कपाळाला माती लावून जात गाव महाराष्ट्रातले लोक त्यामुळे हे गाव आमचं राहिलेलं नाही आता आमचं गाव आमचं गाव आमचं गाव आमच्या गावात आमच्या गावात आमच्या गावात नाही करायचं आमच्या गावात नाही हे आमचं नाही राहिलं हे पुऱ्या राज्याचं देशच झाले आमचं हे गाव सगळं राज्य म्हणतं हे गाव आपलंय आमचं आमचं त्याला लिमिटेड करायला लागले सगळ्यांना जय शिवराय आपण चार जूनला अंतरवालीत उद्या अमरण उपोषण करणार होतो ते आता पुढे ढकललेलं आहे त्यामुळं आंतरवालीकडं एकाही मराठा बांधवांनी उद्या येऊ नका आज रात्री सुद्धा येऊ नका कोणीच आ, ही सगळ्यांना विनंती आपण ठरवलं होतं की आठ जूनला अंतरवालीत आमरण उपोषण करायचं परंतु आपलं आमरण उपोषण करण्यासाठी काय मन लागत नाही आहे तिथं त्या गावात म्हणजे अंतरवालीमध्ये कारण पण असं आहे की गाव चांगलं आहे त्यांच्या गावाला आपल्यामुळं अडचण येते असं जर त्यांचं म्हणणं असं तर गाव अडचणीत येऊ नये गावचे लोक अडचणीत येऊ नये ही आपली भावना आहे त्याच्यामुळं आपलं तिथं आता आमरण उपोषण करायला मन लागत नाही त्यामुळं आपण आंदोलन आर्जूनला कुठं करायचं काय करायचं हे ठिकाण समाजाला विचारून पुन्हा ठरवून तुम्हाला सांगाल अशी माझी आत्ताची भावना आहे या वेळेला मी ज्यासाठी असं सांगतोय ज्यासाठी हा व्हिडिओ बनतो आहे त्या माध्यमातून जाहीरपणानं सांगतो आहे की ते गाव अडचणीत यायला नको कारण काय असतं एखाद्या वेळेस जर आता समाजाचं काम होऊ द्यायचं नाही असं जर एखाद्याने ठरवलं आणि षडयंत्र जर रचलेलं असलं दिसतंय ते सरळ सरळ रचलेलं जर असलं की स्वतःचीच गाडी स्वतःच फोडून घ्यायची काही करायचं असा जर काही अंदाज असतो मग तो गावावर ढाकलायचं मग पुन्हा षडयंत्र सरकारने रचलेलं आहे सरकारने पुन्हा यायचं त्या गावाला आणायचं पुन्हा गाव अडचणीत आणायचं किंवा आ, ते गाव अडचणीत कसंही जर डोक्यात उद्देश ठेवून एखाद्याच्या माणसाचं जर म्हणणं असलं तर त्या उद्देशानुसार तो वागत असतो कोणी बी असू द्या त्याच्या मनात जर उद्देश भांडणं करायचा असला तर तो मोगम कोणाला बोलतो भेटतो राम राम करतो काय चाललं विचारतो असली भाषा वापरतो कुणाच्या मुद्दाम घरी जाणार गावात फिरणार त्याचा उद्देश असा असतो मग अंदाजा तेव्हाच लक्ष देतो कारण आपण महाराष्ट्रभर काम करतो तेव्हाच उद्देश लक्ष देतो मला कोणीतरी बोलावं मला कोणी शिव्या द्याव्यात मला कोणी गावाच्या बाहेर जा म्हणावं अशा उद्देशानं तो समोरचा माणूस करीत असतो नसता ज्याला हे करायचंच नाही काही घडून आणायचं नाही तो माणूस असं करत नाही गप घरी राहतो स्वतःच पण जो गल्ल गल्ली हिंडणं हिंडतो काही असे उद्देश असतो मग त्या पाठीमागचा मला कोणीतरी बोललं पाहिजे किंवा गाड्या लावून आणायच्या स्वतःच्या मुद्दा की कुणीतरी फोडली म्हणायचं किंवा स्वतःच फोडायचं असा उद्देश काहीतरी करायचा मग पुन्हा सरकारनं डाव ठरलेला असतो तो तुला काही धक्का लागला की आम्ही आहेत मग ते, ते तो जास्त छाती फुगून चालत असतो लोकांपुढं मग ते लोकांना असं वाटत असतं कदाचित आईला आपलं आंदोलन आहे तरी हा एवढं करतो छाती फुगून चालतो गाड्या घेऊन गावात हिंडवतो मग ते त्याला तीच उद्देश घडून आणायचा असतं मुद्दाम बोलायचं मुद्दाम काहीतरी काडी करायची कारण सरकारने त्याला सांगितलेलं असतं आम्ही तो आहे मागं तो फेर मुद्दाम हे कर म्हणजे हे गाव अडचणीत आणायचं काम म्हणतात मग ते ढकलणार आमच्यावर किंवा गावकरी मागे आता गावकऱ्यांची विच्छा आहे प्रामाणिकपणाने सांगतो हे सगळे गावकऱ्यांची विच्छा आहे आंदोलन इथंच करायचं आंदोलन दुसरीकडे करायचं नाही कारण ही, कर ही आ, पवित्र भूमी आहे ही मराठा समाजासाठी लढली हे त्यांचंही म्हणणं बरोबर आहे माझंही म्हणणं बरोबर आहे की ही पवित्र भूमी आहे ही मराठ्यांसाठी लढती ही मोठी गाव लढलंय पण जर आता एखाद्याने गाव अडचणीत आणं ठरलं ते थोडी असतील बोटांना मजा येते चार पाच हजार लोकसंख्या गावात बाकी ही इकडून असेल गाव पण जर चार पाच जणांनी ठरवलं की असंच घडून आणायचं सरकार आपल्या पाठीशी तर ते होऊ शकतं गाव पुन्हा अडचणीत येऊ शकतं मला गाव अडचणीत आणायचं नाही आंतरवाली गाव हे मला अडचणीत आणायचं नाही आणि त्यांचं जे काय म्हणणं आहे की जाते सलोका गावात बोलत नाही कोणी आमकं नाही कोणी तमकं नाही कोणी ते राहिला नाही कोणी कोणाला तुमचं गाव तुम्ही गुन्हे गोविंदाने नांदा तुम्ही सुखात राहा तुमचं गाव अडचणीत येऊ नये ही माझी इच्छा नाही आहे तुम्ही तुमचं गाव प्रेमावर राहा माझ्यामुळं तुमच्या गावाला अडचणीत यायचं काम नको म्हणून माझीच अशी इच्छा झाली आता त्यांचा खूप हट्ट होता आता हे सगळेजण आहे पण माझीच इच्छा आहे की नको आपण त्या गावात नाही केलेलं बरं कारण हे लोक घडून आणते पुन्हा ते माझ्या समाजाला डाग लागण महाराष्ट्रात की मराठींनी असं केलं घडतेन हीच काहीतरी दंगल घडून आणते पुन्हा पोलिसांच्या हातून पुन्हा आंतरवालीला मार बसवते आणि पुन्हा ते म्हणणार की आम्ही निवेदन दिलं होतं कायदा सुव्यवस्था बिघाडणारे गावाला त्रास होणारे गावावर हल्ला होणारे असं होणारे करणार तेच तेच घडून आणणार शेवटी मराठ्यांनीच मराठ्यांना हरवायचं ठरल्याच्या नंतर उद्देश मनात जर पक्का असला की थी, हे करायचंच तर ते करू शकते त्याच्यामुळं माझीच इच्छा आहे की आपला शक्यतो शक्यतो म्हणतोय मी आंतरवालीत आपल्याला आठ जूनला उपोषण नकोचे आपण ते कुठं करायचं काय करायचं ठिकाण तुम्हाला लवकर समाजाला मराठा समाजाला आपण कळू पण मी हटत नाही मी समाजाला ना ना विचारणार मी बाहेर पडणार जर यांची इच्छा आहे आमच्या गावात आंदोलन नको तर आपण का बळच करावं आपण त्यांच्या गावात का बळच करावं आंदोलन नाही करावं अशी माझी आजची भावना आहे की नाही करायचं मी महाराष्ट्रातल्या माझ्या मराठा समाजाला विचारतो आंदोलन करायचं आहे कुठं करायचं काय करायचं मी माझ्या मायबाप समाजासाठी लढायला तयार आहे पण देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कधीच यशस्वी नाही होऊ देणार मी सरकारला कधीच नाही यशस्वी होऊ देणार कधीच कधीच नाही होऊ देणार कारण ते कोण आहेत काय आहेत हे सगळ्याला माहिती आहेत का करते हे सगळ्यांना माहिती आहे आमचा त्यांच्यावरती काही राग नाही रोष नाही काय नाही कारण त्यांनी केलं ते योग्य केलं असं आम्ही आम्हाला आता समजतोय आम्ही लढलो गावाने माझ्यावर खूप माया केली खूप प्रेम केलं आहे त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा आंतरवाली कराचा मनापासून धन्यवाद आभारी आभारीसुद्धा आहे कारण आंतरवालीवालाकरांनी मराठा समाजाची खूप सेवा केली बाकीचे सगळ्या मराठा समाजाचे लोक आहेत इथं की करायचंच म्हणून तरी माझीच इच्छा आहे व्यक्ती की नको तुमच्या गावावर अडचणी आणतील हे लोकांनी जाणून बुजून षडयंत्र सरकारनं रचलेलं आहे ते असंच घडून आणा म्हणून आणि ते घडून आणू शकते गावाला त्रास नको तुमच्या तुमच्या लोकांनाही त्रास नाही झाला पाहिजे ही माझी प्रामाणिक भूमिका आहे मी आक्रस्ताळेपणा करणारा नाही हट्ट गाजणार नाही करायचं तर मला तिथंच करायचं पण आत्ता जे ह्या दोन घंट्यात जे एकूण चित्र दिसलंय सगळं ते काय चित्र काय काय नाही मी तुम्हाला आठ तारखेला सांग काय चित्र होतं आज म्हणजे मग अशी म्हणलोय आठ जूनला अंतर करणार आता का नको म्हणतोय का दुसऱ्या गावात का करायचं म्हणतोय किंवा दुसरं ठिकाण आमरणं कशाने का निवडायचं म्हणतो त्या दोन घंट्यात जी एकूण परिस्थिती त्याच्यावर त्याच्याहून मी सांगायला लागलो आहे की आणि का ह्या दोन घंट्यात का घडलं की आपण सुद्धा अंतरवालीत आता नाही म्हणतो याच्यासाठी तुम्हाला आठ तारखेला सांगाल मी हे या दोन घंट्यात काय काय प्रक्रिया घडलेली त्याच्यामुळं हे गाव अडचणीत येणं मला असं दिसतं सरळ सरळ दिसायला लागलं ते आणणार आहेत येणारे म्हणजे आणणार आहेत हे शंभर टक्के अंतरवाली गाव अडचणीत आणणार आहे हे पक्क प्रचंड मोठं ठरून षडयंत्र हे निवेदन नुसतं षड्यंत्र नाही हे नुसतं निवेदन षड्यंत्र नाही याच्या मागं चार पाच षडयंत्र आणखीन रचले चार पाच षडयंत्र आणखीन रचले की त्यांच्यावरच त्यांना हल्ला घडवून आणायचा किंवा त्यांचं त्यांना करायचं सांगायचं आम्ही म्हणलो होतो कायदा सुव्यस्था बिघडणारे आम्हाला आमकं करायला लागले तमक करायला लागले हे गावात नकोच आमचे आंदोलन आम्ही सांगितलं होतं आधीच मग सरकार येणार पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब पोलीस पाठविणार पुन्हा एकदा गावाला हन्नणार पुन्हा एकदा गावाचे डोके फोडणार आमच्या आई बहिणीच्या पुन्हा रक्त सांडिणार हे अंतर्वालीतलेच त्याच्यापेक्षा त्यांच्या बोलण्याच्या शब्दावर खूप लक्ष देणं गरजेचं त्यांनी निवेदन देतानी काय बोललेत याच्यावर खूप महत्त्वाचं त्याच्यामुळं त्यांचं गाव अडचणीत यायलाच नको त्यांची इच्छा आहे आंदोलन बाकीच्यांचे गावकऱ्यांची की करायचंच म्हणून परंतु तुम्ही चांगलं काम केलं नाही करायचं म्हणून आम्ही करायचं म्हणलो होतं तरी पण पना आटला पण आमच्या एकूण लक्षात आले की तुम्हाला ते सरकार घडून आणणार आहे त्यांना दोष देऊन काय उपयोग नाही सरकार घडून आणते त्यांच्या माध्यमातून ते मराठ्यांचं टप्प्यात आलेलं आरक्षण हे मिळू द्यायचं नाही शेवटचा आसरं त्यांनी गावावरच वापरले शेवटी गावाच्याच हातान आणि हे लांब करायचा प्रयत्न केला पण त्याच्यात असं होईल आम्ही जर हट्ट केला इथंच करायचं तर ते मात्र पुन्हा हल्ला घडून आणणार गावावर आणि हल्ला घडून आणणार पुन्हा आमच्या बहिणी किंवा गावकऱ्यांना त्रास होणार गोरगरिबांना त्रास होणार लेकरा बाळांना त्रास होणार आणि ते मग सहनशीलते त्या पलीकडे जाईल त्यापेक्षा आठला नकोच आहे असं माझं आत्ताचं मन म्हणतं आठला नकोचे कारण पुढचं ठिकाण आपण सांगू कारण हे षडयंत्र प्रचंड मोठं आहे मी थांबायचं नाही म्हणलो मी आंदोलन थांबायचं म्हणलो नाही मी अमरण उपोषणापासून लांब गेलो नाही फक्त आंदोलनाचं ठिकाण बदलायचं म्हणतो माझी एवढीच म्हणणं मी नाही हटत मला उद्या सकाळी गोळ्या घातल्या मी हटत नाही म्हणजे नाही मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही मी आल्यापासून जातीवाद झालेला नाही हे खूप दिवसापासून हा जरा तुमच्या मनाला बोलून बघा हे जातीवाद आजचा नाही जातीवाद वाढला कोणी कोणाला बोलायला तयार नाही हे तुमचं म्हणणं आहे ना अमुक तर हे आजचं नाही हे ते खूप पिढ्यांना ना फारच खूप हे मी करत नाही मी फक्त माझा मराठा समाज जागृत केला त्याचा स्वाभिमान जागा केला आणि मी इमानदारी ऐकू शकत नाही म्हणजे नाही मी इमानदारी ऐकू शकत नाही हटू शकत नाही भेद फेत तर मी कधीच नसतो कधीच नसतो आणि भेणार बी नाही कधी फक्त ठिकाण बदलायचं आहे एवढंच की आता त्या गावकऱ्याचे उपकार मानू आठ दहा महिने लढले ते आता ते आपण असं समजू की त्यांना आता थोडा आराम देऊ आपण दुसरीकडे आंदोलन उभा करू काय अडचण नाही महाराष्ट्रात कुठंही करल मला जिथं वाटेल तिथं करीन मी मी अगोदर माझ्या मराठा समाजाला विचारतो मी काम करू का नको मराठा समाजाचं ते जर नाही म्हणले तर करणार नाही ते जर म्हणले उपोषण का आंदोलन करा ना का करू करणार नाही ते म्हणले करा तर करल मी माझा माया दैवत मायबाप समाज मराठा समाज मी मराठा समाजाला विचार माझा दुसरा कुणी मालक नाही मराठा समाज मी राज्यात बाहेर पडल मी गावगावी जाईन माझ्या मराठा समाजाच्या त्यांना विचारेन काय करायचं म्हणून मी माझ्या माझ्या बाप समाजाच्या गावा गावागावात जाईन जिल्ह्या जिल्ह्यात जाईन तालुक्यात तालुक्यात जाईन राज्याभर जाईल मी त्यांच्याकडं आणि त्यांना जाऊन विचारत पण आंतरवालित नकोच हे माझा शंभर टक्के मन मला सांगायला लागले नकोच कारण त्याचं कारण तसं आहे हे आंतर आंतरवालीत एवढं चांगलं नाव झालेलं आहे आंतरवाली एवढा संघर्ष महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी केलेलं आहे यांनी ठरवून षडींद्र केलेलं आहे त्याच्यामुळं हेच घडून आणते बऱ्याचशा कुटाने कारण ह्या दोन घंट्यात जे कोण दिसतंय ना त्याच्या दोन घंट्यात काय दिसलंय मी तुम्हाला हे आठ तारखेला सांगतो शंभर टक्के कारण हे काहीतरी वेगळं करणार लोकाला बोलायला लावणार बोलण्यासारखी परिस्थिती निर्माण करणार लोक बोलणार त्यापेक्षा यांचं ठरून आहे त्यामुळं आंतरवाली शिक्केत होत आंदोलन नको असे माझे मन मन म्हणताय आता ते आपण दुसरीकडे पुढं करू तुम्हाला ठिकाण सांगू आंदोलन मी आरक्षण तर थांबवित नाही कारण हे खूप भयानक षडयंत्र आहे हे मराठा सरकारचं मराठा समाजाला समजून हे निवेदन देणाराला दोष देऊन उपयोग नाही हे सरकारने घडून आणले त्याच्यामुळं सरकार त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवी त्यांना म्हणत की त्यांनी लेखी दिलं होतं तुम्हाला की गावात कायदा सुव्यवस्था बिघाडणारी आहे होणारी होणार आहे त्याच्यामुळं आणि म्हण आण म्हणलं तसंच घडलं की नाही आणि घडून तेच आणणार बळच लोकांच्या अंगावर जाणार लोकांना खोडी करणार आणि तेच काहीतरी करून घेणार ते समाजावर ढकले त्यामुळे त्यांची विचार ना गावात करू नये मी आज समाजाला जाहीरपणाने सांगतो त्यांची विच्छा गावात करू नये आपल्या अंतर्वालीत आंदोलन करायची इच्छा नाही कारण मी काय माझ्या स्वार्थासाठी नाही करत आणि जातीवाद करायला काय मी माजलो नाही माझ्या समाजावर अन्याय होतोय म्हणून त्या अन्यायाच्या विरोधात मी बोलतो मी काय मनाने बोलत नाही ते त्यांच्या समाजासाठी अन्याय झाला की कचाकच बोलत म्हणून माझ्या समाजावर अन्याय झालं की मी कचाकच बोलतो मी काय मनाने जातीवाद केला नाही करला नाही कुठं दाखवून दिला मला मी कुठे केला प्रत्यक्ष बा समाजसमोर त्यापेक्षा जाऊ ना याला फ्रातच नको मला जातीसाठी राज्यात कुठं लढायचं मी कुठं लढ माझं फक्त आहे ठरलं आहे की मला असं वाटतं की जातीवाद नाही झाला काय नाही झालं हे मुद्दा षडयंत्र करून करून हे गावाला पुन्हा अडचणी जाते माझा गोरगरीब समाज आहे त्यांना पुन्हा त्रास होईल त्यापेक्षा तुमच्या अंतर्वालीकरांचे खूप उपकार आहेत मी समाजाला जाहीरपणानं आव्हान करतो कोणालाही दोष द्यायचा नाही तुम्हाला हद्धून विनंती करून सांगतो कोणालाही दोष द्यायचा नाही ते कारण ना देत आपण त्यांना बोलायचं त्यामुळे त्यांना कोणी बोलू सुद्धा नाही काही गरज नाही आपण दुसऱ्या गावात करू आणि राज्यातल्या लोकांना न्याय देऊ राज्यातल्या मराठ्यांना न्याय देऊ आपण दुसरीकडे करू कुठं बी राज्यात आपल्याला काय कुठं लढायचं आपण साष्ट्रप्रिम पाळगावात लढलो बांबेरीत लढलो वडी काळ्यात लढलो गोरीगांधारी शहागडला लढलो आता साष्टप्रिम पाळगावला हे आपल्या अंतरवालीला लढलो आणि ते पुढेही लढू त्याला काय दावा कुठंही लढू त्याची काय अटकत नाही मी नाही अटक त्याची काळजी करू नका मी माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकल्याशिवाय मी हातातली काळजी करू नका